पक्षानं प्रवक्तेपद काढल्यानंतर रुपाली पाटील ठोंबरे या आणखी अडचणीत आलेल्या पाहायला मिळतात, कारण पुण्यातल्या खडक पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधातला गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलाय. हा गुन्हा जर आपण पाहायला गेलं तर खरं तर मुळात माधवी खंडाळकर नावाची एक महिला पुण्यामध्ये आहे. या महिलेला मारहाण केल्याचा आरोप रुपाली पाटील यांच्यावरती होता. म्हणजे रुपाली पाटलांच्या सांगण्यावरून माधवी खंडाळकर यांना मारहाण करण्यात आली आणि ही मारहाण कुणी केली तर रुपाली पाटील यांची सख्खी बहीण असलेल्या प्रिया सूर्यवंशी आणि त्यांच्याबरोबर आणखी त्यांचे काही नातेवाईक होते. या सगळ्यांनीच घरात घुसून माधवी खंडाळकर यांना मारहाण केली. मारहाण झाल्याच्या नंतर अगदी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये माधवी खंडाळकर यांनी आपला एक व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केला. त्यानंतर या संपूर्ण प्रकरणामधला गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा जो आहे तो खडक पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दाखल झाला. ज्यावेळी हे सगळं घडलं त्यावेळी रुपाली पाटील या पुण्यामध्ये नव्हत्या, त्या बीडला गेलेल्या होत्या. बीडवरून परत आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपल्या कुटुंबियांविरोधात, नातेवाईकांविरोधातला जो काही गुन्हा दाखल झालेला होता, हा गुन्हा नेमका कोणत्या कायदेशीर दृष्टिकोनातून दाखल करण्यात आलाय वगैरे याचा जाब विचारण्यासाठी त्या खडक पोलीस स्टेशनला पोहोचल्या. त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आणखी काही त्यांचे घरातले नागरिक असतील किंवा आणखीन काही कार्यकर्ते वगैरे जमलेले होते. या सगळ्याच्या नंतर रुपाली पाटील यांनी तिथे असलेले खडक पोलीस ठाण्याचे जे पी आय आहेत शशिकांत चव्हाण सर यांच्याबरोबर कुठेतरी आरेरावी करण्याचा प्रयत्न केला. गुन्हा दाखल झाल्याच्या विरोधात जाब विचारत असताना त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ सुद्धा घातला. म्हणजे आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, या व्हिडिओमध्ये रुपाली पाटील या अक्षरशः पोलीस स्टेशन मध्ये जमिनीवर बसलेल्या पाहायला मिळत आहेत आणि तिथे बसून त्या त्यांची जी काही मागणी होती किंवा त्यांचा जो काही जाब होता तो विचारताना पाहायला मिळत होत्या. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाच्या नंतर रुपाली पाटील यांनी खडक पोलीस ठाण्यामध्ये बेकायदेशीररित्या जमाव जमवला, पोलिसांशी उद्धटपणे वागणूक केली, आरेरावी केली. या संपूर्ण कलमांच्या अंतर्गत त्यांच्यावर आता खडक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. या गुन्ह्यामुळे आता कुठेतरी रुपाली पाटील या आणखी जास्त अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण पोलिसांबरोबर गैरवर्तन किंवा पोलिसांना आरेरावी करण्याच्या प्रकरणांमध्ये अनेकदा आपण बघतो की गंभीर स्वरूपाचा गुन्हा हा मानला जातो. मुळातच हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते रुपाली चाकणकर यांच्यामुळे सुरू झाल्याचं रुपाली पाटलांनी सांगितलं होतं. मुळात त्यांनी असंही म्हटलं की या मारहाणीशी वगैरे माझा काही संबंध नाहीये, पण नंतर त्या असंही म्हटल्या की माधवी खंडाळकर ही जी महिला आहे या महिलेला रुपाली चाकणकर यांचा सपोर्ट आहे. रुपाली चाकणकर यांनी सांगितल्यामुळे माधवी खंडाळकर यांनी रुपाली पाटलांच्या विरोधात एक पोस्ट केलेली होती आणि त्या पोस्टच्या नंतर सुरू झालेले हे संपूर्ण वाद होते. अर्थात या वादांमध्ये दोन्ही बाजूंनी तक्रारी दाखल झालेल्या आहेत, दोघांनी एकमेकांच्या विरोधात क्रॉस कंप्लेंट केलेल्या पाहायला मिळतात. मात्र त्या सगळ्याच्या नंतर आता रुपाली पाटलांवर जो काही गुन्हा दाखल झाला यामुळे त्या आणखी अडचणीत यासाठी येतील, कारण मुळातच गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर रुपाली पाटील यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण पक्षातूनच त्यांच्यावरती त्या जे काही बोलतायत, रुपाली चाकणकरांच्या विरोधात जे काही बोलल्या, त्यानंतर पक्षाने त्यांना कारणे दाखवा नोटीस एक बजावलेली होती, शिस्तभंगाची नोटीस होती आणि त्या जे काही बोलल्या ते का बोलल्या, त्यांच्या मागची जी काही त्यांची कारणं किंवा त्यांची भूमिका असेल ही त्यांना स्पष्ट करायची होती, अहवाल सादर करायचा होता, ज्यासाठी त्यांना सात दिवसांचा वेळ दिला होता. हे पत्र आल्याच्या दोन तीन दिवसांनंतर लगेचच रुपाली पाटील यांच्याकडे असलेलं प्रवक्तेपद काढून घेण्यात आलं. खरं तर रुपाली पाटील यांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडचं पद काढलं वगैरे नाहीये, माझी फक्त फेर नियुक्ती झाली नाही, कारण जेवढ्या लोकांकडे प्रवक्तेपद होतं त्या सगळ्यांच्याच यामध्ये फेरनियुक्त्या झाल्या आणि त्यामध्ये दोन तीन जणांची नावं वगळण्यात आली. यामध्ये अर्थातच वैशाली नागवडे आहेत, आमदार अमोल मिटकरी सुद्धा आहेत, यांची सुद्धा ही पदं जी आहेत प्रवक्ते पद जे ते काढून घेतलंय, काही नवीन चेहऱ्यांना या सगळ्यामध्ये संधी दिली आहे. मात्र विशेष या सगळ्यात असं की ज्या रुपाली चाकणकर यांच्याकडे आधीपासून दोन पदं होती, म्हणजे पक्षाचं महिला प्रदेशाध्यक्ष पद सुद्धा होतं आणि दुसरीकडे महिला आयोगाचं अध्यक्ष पद सुद्धा होतं, त्याच रुपाली चाकणकरांना पक्षाने आणखी एक पद दिलं, ते म्हणजे प्रवक्ते पद. आणि ज्या रुपाली पाटील यांच्याकडे एकच पद होतं प्रवक्ते पदाचं, तेही पद त्यांचं काढून घेण्यात आलं, फेरनियुक्ती करण्यात आली नाही. त्यामुळे पक्षातूनच कुठेतरी रुपाली पाटलांचा आवाज दाबला जातोय का असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दुसरीकडे आता त्यांच्यावरती दाखल झालेला हा संपूर्ण गुन्हा, या सगळ्यामुळे रुपाली पाटील यांच्या अडचणीत वाढ झालेली पाहायला मिळते. अर्थात या सगळ्याला आता रुपाली पाटील नेमक्या कशा सामोऱ्या जातात आणि आज अजित पवारांची त्या भेट घेणार आहेत, भेटीनंतर त्यांची जी काही भूमिका असणार आहे त्या जाहीर करणार आहेत. त्याचबरोबर त्यांना आणखी तीन पक्षांकडून ऑफर वगैरे आल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. त्यामुळे रुपाली पाटील इतक्या सगळ्या अडचणीत अडकल्याच्या नंतर पक्ष सुद्धा आपल्या पाठीशी उभा राहत नाही, दुसरीकडे कायदेशीर प्रक्रिया सुद्धा त्यांच्या विरोधात चालू झालेली पाहायला मिळते. त्यामुळे रुपाली पाटील अजितदादांच्या भेटीनंतर नेमका काय निर्णय घेतात, पक्षात राहतात की पक्ष सोडतात, हे सगळंच पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.